प्रकृती खूप गंभीर झालेली आहे आणि त्याच्या सगळ्या काळजीपोटी सगळ्या महिला, लेकरं, लहान लहान लेकरं हे सगळे अंतरवालीकडे डोळे लावून बघत आहेत. सरकारकडं असं त्यांची विनंती आहे की दादाचं लवकरात लवकर त्यांनी, कारण दादा झाले सहा दिवस झाले आज दादा तीळ तीळ मरतायत आणि दादाच्या पोटात काळं पाणी सुद्धा नाहीये. दादाची काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळं ऑल महाराष्ट्रातले लोक इकडे यायला लागलेत. कशामुळं? केवळ दादामुळं. हा मराठ्याचा वाघ, सहा कोटी मराठ्याचा वाघ इथं आणि बिना अन्न पाणीचा बसलेला आहे. की केवळ कशामुळं? गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इतक्या पाऊस पाहण्यात, वारं पाहण्यात, ऊन पाहत नाही. ते जवळजवळ रोजचे जर म्हणलं तर रोजचे पंचवीस तीस हजार लोकांच्या पुढंच लोक आहेत देवळ. आणि केवळ कशामुळं की त्यांना माहितीये दादाला जर काही धोका झाला ना, हे सरकार जागा नाही, ते कुठंच राहणार नाही, यांना जमिनीवर पाय ठेवायला सुद्धा लोक ठेवून देणार नाहीत. त्या काळजीपोटी हे सगळे लोक इथं अंतरवाली सराटीत भेट देण्यासाठी येत आहेत. त्यांना अक्कल नाही का? हे लोक एवढे मोठे यायले, आता यांनी पाय टाकून यांनी जायचं कसं? एवढा रोड बंद करायची काहीच कारण नाही ना, कारण हे आक्रमक लोक नाहीत आमचे. आमचे मराठा एक शांततेत यायला लागले, शांततेत फक्त दादाचे काळजीपोटी यायले. त्यांना काही इथं काही कोणासोबत लढाई करायला येत नाही. ते लढाई करायला काही पाकिस्तान वगैरे काही नाहीये. हे फक्त गरजवंत मराठ्याचा बाप इथं बसलेला आहे, त्या बापाला भेट देण्यासाठी इथं येत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारला आणि या पोलीस लोकांना, यंत्रणाला, कलेक्टरला आमच्या विनंती आहे की त्यांनी आमचा रोड खुला करून द्यावा आणि सगळ्या मराठ्याला हे व्यवस्थित त्यांनी पोहोच करावं. माझी अशी विनंती राहील त्याची. त्यांनी जर हे लाईव्ह बघत असन, मराठी फडणवीसच्या पर्यंत जर जात असन, त्यांनी रोड जो बंद केलाय त्यांनी पटकन खुला करून द्यावा. कारण एवढे जे लोक आहेत आमचे आडी अडचणीत कोण रस्ता काढायचा आम्हाला माहित आहे, पण तरी जर त्यांना खरंच वाटत असन, ते जरा माणुसकीच्या बघत असन, आहे का त्यांच्यात माणुसकी आहे का थोडी तरी, तर ते रस्ता खुला करून देते ना आमच्या लोकांना.
येताना लोक पाटावरून आले, पण आता प्रचंड पाऊस झालाय अंतरवाली सराटी. त्या महिला बाहेर जिल्ह्यातून आलेल्या आहेत, कसं जाणार बाहेर लोक?
आता तेच ना, त्यांना अक्कल पाहिजे. तिथं बसले तिथं त्यांना अक्कल वाटायला पाहिजे. महिला, लहान लहान लेकरं यायला लागलेत, लहान लहान लेकरं येते, त्या महिलांची काळजी त्यांना. लाडकी बहीण कशाला काढताय? झक मारे हो, इथं येऊन बघा या लाडक्या बहिणी कशा तुमच्या अनवाणी रस्त्यात कुणकुण बी घुसायला लागल्यात, पाटानी यायल्यात, कुणकुण यायल्यात. तुम्हाला अक्कल असू द्या. तुमच्या लाडक्या बहिणी आहेत ना, तुम्ही लाडक्या बहिणी ते बघा जरा अंतरवाली सराटीमध्ये येऊन बघा या लाडक्या बहिणीचे हाल चालले, त्या पाटानी चालल्यात, कुठून चालल्यात, काट्या कुपाटातून चालल्यात. पण तुम्हाला निर्दयी सरकारला त्यांची काळजी वाटायला नाही की काय होईना. आज एवढे लोक तुम्ही तिथं कशाला बसले? झकमारे हो, बाहेर या, इथं या अंतरवाली सराटीमध्ये.
सरकार मराठ्यांसोबत भेदभाव करते.
शंभर टक्के करताय, कारण त्यांनी काल माझ्या मुलीला अक्षरशः सहा वाजता सुद्धा त्यांनी तिथं बोडी कुतरून आतमध्ये येऊन दिलं नाही. आम्ही प्रॉपर असून सुद्धा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांनी रस्ता आणि आमचे बंधू गपचूप येतात ना, त्यांनी जर काही कुठं काही केलं असतं ना तर त्याला आम्ही मग आम्हीच अडवून केली असती. आम्ही अंतरवालीत कुणालाच येऊन दिलं नसतं. पण हे आमचे ऑल महाराष्ट्रातले बंधू येतात ना, शांततेत येते. त्यांना फक्त काय आहे, गरजवंत मराठा आहेत ते, त्यांना काही असे म, लढाई करायची नाही इथं. त्याच्यामुळे त्यांनी माझी विनंती राहील त्यांना की यांना असे रस्ते बिस्ते कुठं बंद करू नये. तुमची यंत्रणेची काहीच गरज नाही. तुम्ही पोलीस संरक्षण आम्हाला देऊ नका. आम्ही कुठेही भांडणं करणार नाहीत. आमचे लोक गपचूप येतात, गपचूप जातात. तुमची गरज नाही, रस्ते बंद करण्याची सुद्धा गरज नाही. जर कुठं काही जर झालं त्याला आम्ही जिम्मेदार आहे. तेवढं आम्हाला हे करा, तुम्ही सहकार्य करा आणि आमचे रस्ते मोकळे करून द्या. आता सरकारकडे त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घेते ते आमचे कुलदैवत सगळ्यांचंच आहे. ऑल कोणी म- आपले ओबीसी असन, अं, आपले म, आदिवासी असन, सगळ्याचं दैवत कोण आहे? शिवाजी महाराज. आणि तुम्ही शिवाजी महाराजाचा छत्रपतीचा जर आदर करू शकत नसाल, अरे तुमच्या माणुसकीवर थू थू तुमच्या माणुसकीवर. कारण तुम्ही जर छत्रपतीचा सुद्धा आदर करीनात, तुम्ही कशाला?